शुभ सकाळ, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात. मस्त गुलाबी थंडी पडली आहे मुंबईमध्ये. थोडासा गारवासुद्धा शरीराप्रमाणे मनालासुद्धा थंडगार करतो. कळ्या अजून उमलायच्या आहेत, कारण आता सूर्य नुकताच उगवला आहे आणि छानपैकी सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आता आपल्याला किचनकडे वळायचं आहे. नेहमीची आपली डब्याची तयारी करायची. मी आज ना गावावरून आणलेल्या सोयाबीनची भाजी केली आहे. एकीकडे चपाती, एकीकडे चहा, अशी नेहमीप्रमाणे गडबड सुरू आहे. आवरून झालं आहे, आता निघायचं आहे. ट्रेन खुणवते. मी आता काय, आता मला पण प्रश्न पडला आहे खरं म्हणजे vlogमध्ये काय दाखवायचं, हेच रोजची पळापळ आहे. त्याच्यामुळे बहुतेक माझे vlog आता कमी कमी होत आहेत की काय असं वाटतंय. पण जरी vlog कमी झाले तरी माझं ते रील्स असतात ना, शॉर्ट्स, ते मला करायला खूप आवडतं. ते लगेच होतं. त्याच्यामध्ये वेगवेगळी गाणी वगैरे असतात. त्याच्यामध्ये माझं काय असतं, सकाळचं टिफिन बनवा, तयारी करा, कधी बाहेर गेलं संडेला किंवा काय वेगळं, संडेला पण रुटीनच असतं आपलं, आठवडाभराची कामं. vlog बनवण्यासाठी काहीतरी विषय हवा आणि त्याच्यासाठी स्पेशल मला वेळ नाही आहे ना. ॲक्च्युली जॉब असल्यामुळे मला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन vlog बनवायला होत नाहीत ना. सुट्टी असेल काय असेल, तेव्हा जेव्हा कुठे फिरायला गेलो, बाहेर गेलो तर ते तेव्हा होतात. मग असं तेच तेच बघून प्रॉब्लेम होऊ शकतो, <laughs> म्हणून माझे vlog कमी कमी होत आहेत. हे करणार मी, किंवा मी काय करणार आहे, मी एखाद्या विषयावर अशा नुसत्याच गप्पा मारणार आहे. मला ते आवडतं. कारण हां, ज्या दिवशी काही स्पेशल असेल त्या दिवशी तुमच्यावर शेअर करणार, करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता झाली सगळं आवरून, तर टिफिन वगैरे भरले, तर आता निघते, संध्याकाळी भेटूया. आत्ताच आले, जरा गार वाटतंय. किचनमध्ये पहिली जाते. भांडी वगैरे तशीच आहेत अजून माझी लावायची आहेत. संध्याकाळ झाली तर तशीच. आज कसं थोडं लवकर गेल्यामुळे लवकर आले. एरवी सगळं मी लावून सगळं किचन आवरून जाते, भांडी वगैरे. पण आता पहिल्यांदा हात धुते आणि भांडी लावते, मग हे सगळं चेंज करते. त्याशिवाय मला चैन पडणार नाही, त्याशिवाय मला काही चहा वगैरे किचनमध्ये करावं असं वाटणार नाही. ही अशी गडबड असते काय सगळी. हे बघा, अशी असते माझी संध्याकाळ. आणि आज काय झालं आहे माहिती का, घरी संध्याकाळी मी एकटीच आहे. म्हणजे अहो आणि आकाश हे दोघं पण म्हणजे संध्याकाळी जेवायला नाही आहेत, त्याच्यामुळे मी थोडी रिलॅक्स आहे. आता मी हे सगळी भांडी लावणार आणि मस्तपैकी आराम करणार. तर एखादी संध्याकाळ आपल्याला अशी जेव्हा मिळते ना निवांत, तेव्हा आपल्या बायकांचं कसं असतं, काहीतरी स्वतःसाठी एक छान वेळ मिळतो. नाहीतर कसं असतं, एरवी आपण स्वयंपाक, घरातल्या लोकांना चहा पाणी यात बिझी असतो. आज मला स्पेशल माझ्यासाठी वेळ मिळणार आहे.
तर आपण कधी कधी काय होतं माहिती आहे का, रोज त्याच त्याच कामाने त्याच रुटीनने कंटाळलेलो असतो. आपल्याला पण थोडासा चेंज हवा असतो. तर तो आज मला मिळाला आहे. तर निवांत घरात असल्यामुळे आज मी काय केलं, थोडीशी माझी कामं आवरून घेतली, कारण शांतता आहे, कोणी डिस्टर्ब करायला नाही. तर कारण ही पण कामं महत्त्वाची असतात ना. आणि म्हटलं आता काय करावं स्वयंपाकाला, विचार करतो. एकटीसाठी माणसाला ना काय बनवायचं ना कंटाळा येतो. खरं आहे ना हे, स्त्रियांना खरं तर घरात आपल्या मुलं बाळं, नवरा किंवा सासू सासरे जी पण फॅमिली आहे ती फॅमिली आहे म्हणून आपण आपण स्वयंपाकघरात काही ना काहीतरी छान छान बनवत असतो. पण एकटं असलं की कंटाळा येतो. तसंच माझं झालं आहे. म्हटलं एकटीसाठी काय करायचं, तर म्हटलं चला दोन अंडी काढली फ्रीजमधून, छानपैकी त्याचं म्हटलं omelette करूया. आणि मस्त कांदा टोमॅटो सगळं घालून त्याचं आता omelette करायचं आहे. ही पण एक मेजवानी. तर म्हटलं आता वेळ आहे तर एकीकडे शेंगदाणे भाजायला ठेवले, दाण्याचं कूट करायचं होतं, ते संपलं होतं. तर सांगायचं हेच होतं की कधीकधी ना आपल्याला ना एकटेपणा पण हवा असतो, एक निवांतपणा हवा असतो. तो आजूबाजूला कोणी नको, माणसं नको असं होतं. म्हणजे आपण कुटुंबप्रिय असतो, आपली माणसं आपल्याला आजूबाजूला हवीच असतात. पण एखाद्या दिवशी आपल्याला असं वाटतं की आज मला माझा असा वेळ पाहिजे, माझ्यासाठी माझ्या मनाप्रमाणे मला काहीतरी करता येण्यासारखा वेळ हवा. एकटेपणा जो हवा असतो ना तो सुद्धा महत्त्वाचा असतो. त्या एकटेपणात पण खूप छान आनंद असतो की आपण एकटेच निवांत घरात असतो आणि आपल्या एकट्यासाठी काही ना काहीतरी बनवून स्पेशली खात असतो, करत असतो. मी मस्तपैकी omelette, सॅलड, पोळी असं छान डिनर केलं बघा. पोळी एकच घेतली आहे, सलाड भरपूर घेतले आणि प्रोटीनसाठी omelette बनवले. आज मला कुणाला वाढायचं नाही आहे, काय करायचं नाही, माझं माझंच चाललेलं आहे. आणि आता म्हटलं काय करायचं, ह्या लोकांना यायला उशीर होणार होता. माझी बरीच सगळी कामं झाली, निवांत वेळ होता. म्हटलं चला छानपैकी एखादा जुना मूवी बघूया, जेवढा होईल तेवढा होईल. हे लोकं येईपर्यंत मस्त कॉफी घेत टी व्ही बघत आता निवांत बसले. अशी होती माझी आज एकटीची निवांत संध्याकाळ. तुम्हाला पण आवडते का कधी अशी एकट्याने एखादी निवांत संध्याकाळ घालवायला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Bye bye.